हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
मी बनवते आहे काळ्या वाटाण्याची आमटी. तर काळे वाटाणे मी भिजवून घेतलेले आहेत, ते आता कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे चांगले शिजतील. आणि वाटाणे शिजतात तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. धने, जिरे, धने, बडीशेप, लवंग, दालचिनी, मिरी, जायफळ आणि तमालपत्र, दगडफूल आणि चक्रीफूल असं जरा जरा घेतलेलं आहे. ते आता आपण भाजून घेऊया व्यवस्थित. तर ते भाजण्यासाठी मी थोडंसं तेल घातलं आहे तव्यावर. तवा पण आपला गरम झाला आहे चांगला. आणि आता आपण हे खडे मसाले जे आहेत ते जरासे परतून घेऊया. खडे मसाले जरासे भाजून घेतलेत. त्याच्यामध्ये आता एक कांदा मी मोठाच चिरून घातलेला आहे. तर तो कांदा आपण मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता कांदा पण आपला थोडासा मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालून घेऊया. तुम्ही इथे सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. मी ओलं खोबरं घेते आणि ते आपल्याला व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपला मसाला भाजून झालेला आहे वाटण. आणि आता आपण हे थंड करून घेऊया. तोपर्यंत वाटाणे शिजलेत का ते पण बघूया. कुकर थंड आल्यावर मी वाटाणे बाहेर काढलेत आणि आता बघा हाताने प्रेस केल्यावर दाबले जात आहेत. तर वाटाणे आपले शिजलेले आहेत. तर अगोदर आपण वाटण थंड झालं आहे आणि आता ते आपण मिक्सरमध्ये बारीक अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे आणि ते मी बाजूला काढून ठेवते. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटाणे एकदा फक्त क्रश करून घेतले, जास्त बारीक नाही केलेत, म्हणजे आमटी आपली छान तयार होईल, जाडसर होईल. तर म्हणून मी अशा प्रकारे वाटण जरासे फिरवून घेतलेत मिक्सरमध्ये. आता ते वाटाणे पण मी काढून घेतलेत आणि त्याच्यामध्येच आता आपण हळद घालूया, लाल मिरची पावडर म्हणजे आपला जो मिक्स मसाला आहे तो घालून घेऊया. मी फोडणीमध्ये मसाले नाही घालत आहे, तर त्याच्यामुळे मी अशा जे वाटण आपण जे वाटाणे आपण भिजून शिजवून घेतले तर त्याच्यामध्येच हे सगळं मिक्स केलं आहे. आणि जे वाटण तयार केलं तर ते पण आपल्या आवडीनुसार आपण किती जाड हवं आहे त्याच्याप्रमाणे आपण वाटण पण घालून घ्यायचं आहे आणि ते मिक्स करून घेते. आता आपण आमटीला फोडणी देऊया. तर एका भांड्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे आणि कांदा चांगला करपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आमटीला छान टेस्ट येते. आणि आता आपण याच्यामध्ये घालूया थोडासा कढीपत्ता आणि थोडासा हिंग आणि व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर इथे कांदा पण भाजलेला आहे. आता आपण जे आमटीसाठी मिश्रण तयार केलं आहे तर ते या फोडणीमध्ये घालून घेऊया. आणि चांगली उकळी आली आहे आमटीला इथे. तर आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि आता आपली आमटी तयार झालेली आहे. तर मी इथे गॅस बंद केला आहे आणि वरून आपण थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेऊया. आणि अशा प्रकारे काळ्या वाटाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.